चला, असं झालंय आपलं सगळं बैलपोळा झाला, लग्न बिलग्न झाले.
होय ताई.
ते जाऊ दे. हे तू चाल पण.
कोणाला चालायची?
चाल गायला गायला.
राणील जरा.
अरे थांब.
चला मग चिमण्याला नीट चाल, नीट चाल.
अरे दुमती करावं लागते रे.
हो मय.
दुमती, हा दुमती करून चाल.
गडबड करतो मग चालेल.
गडबडच लय करतो त्यो.
चार किंवा
नाही नाही, त्यांनी मग सगळं दुमतून हे करायचं ना. बैल काय करते?
जा जा फिरायला का तुला.
हा बघ, आईनी सर्जन व्यवस्थित खाल्ला आणि त्यांना खायचीच गडबड होती. आपले बैल रुसत नाहीत हा.
आता ते पुन्हा इथं काय ठेवा लागतं ते बांधल्या नाही का नाही तिथं
ह्याच्यातला हरण्या बी खाणार. हा, खाते खाते हरण्या. हरण्या खा राती खाल्ली होती ना त्यांनी.
वास यायला लागला रे दाद्या.
नाही र.
रुसला का?
नाही.
खातोय खातोय खातोय, पण दमाने खातोय. गप की सरजा.
नाही नाही, रस रस बरं जात खा त्याला.
रुसला त्या पांढऱ्या.
सरजा खाल्लं, जाऊन दे.
अरे सगळंच खा सर्ज, सगळं खा.
अगं, ह्यानी चाटले ते बैल लय. अरे बैल.
थांब थांब ना, ह्यांचा फोटो काढायचा दोघाचा.
कुणाला?
श्रीराम शिरक्याचा हिचा फोटो काढून दे ना.
बर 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 बर. बर, काढू काढू आजी.
मध्ये धर वे. श्रीराम, तू मध्ये धर, ती गाय धरी. तू आहे ना गाय धरायची हो.
हम्म.
तू गाय धर ना आणि ही मध्ये धरी.
चिमण्या सगळं खाल्लं पाहिजे.
बायड्या गी माग गोरी.
मी काढतो फोटो. तुमच्या फोनमध्ये काढायचे का?
ए बाळा, बंद कर.
काय नाही तुमच्या.
थांब थांब ए, थांब, दोन दोन मिनिट भेडू, एकच मिनिट थांब. झालं.
थांब थांब रे.
कर बाबा.
ए मग गाय धर ना वाम ती बैल.
अरे थांब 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 जरा.
आजी, तू थांब, सगळं करते, होऊ दे ना एक एकाच, थांब ना.
पोरं घाबरले ते म्हण.
कोणते पोर घाबरले तर?
नाही घाबरले, त्यांना गडबड झाली. आम्हाला पोळा बघायला जायचं गावात. एवढं बैल बांधले की जाणार आहेत आम्ही. हा वहिनी, तुम्ही जा तिथून चिमण्याच्या पुढून, तिथं धरा.
ये, बाई इथून ये, इथून ये.
तिथं असते, तिथं असते बाबा, तिथं असते का तिकडं?
बायडा.
बैल होय.
हा.
नाही, हे माणसं.
मग कुठं थांबायचंय?
ना ते धरून शिनी.
अरे ते आजी, तू थांब, ते क- जिथं काढायचं तिथं काढते ती.
हो, बैलाला धरून, बैलाला धरून, बैलाला धरूनच काढावं.
भाऊजी, तुम्ही मदत द्या. पप्पांनी इकडे
बैलाला धरून.
तुम्ही दोन जोड्या थांबा थांबा, मी बरोबर फोटो काढतो.
तू जा, तू तू जा बाहेर, मी काढतो ना. मला डोकं झालंय बुंग.
हा, मी ऋषी काढ रे फोटो. बर, माझं बी काढायचं म्हणते तर धर.
धर काढ बाबा मा- ए, ओम धर काढ फोटो, धर.
हा.
माझा मोबाईल धर.
चला बाजूला बोल.
कॅमेरा
आई गुंगराचं लावतो.
अय, रेकॉर्डिंग बंद करू का?
नाही नाही, राहू, चालू चालू राहू दे. हे रे इकडे तू तर नाही.
जाऊ का?
हा.
हा.
ए, यायचं का आम्ही कोणी थांबतो का?
तयार.
कोण?
कुठं काढा तू?
नाही नाही, हे थांबतो नाही पाहिजे.
नाही टाळ्या क्लिअरिटी नाही रे या मोबाईलला.
चला ना.
आजी.
हा हा, इथे इथेच धर, इथेच धर.
हळू त्या बघा. आत्या.
काढले
दाजी, तुमच्यावाला मोबाईल द्या इकडे, एक मिनिट थांब.
आत्या काढ राजूबाईचा.
बरं थांब, ते ह्याच्यात ठेवून एकदा.
सगळ्याचा काढ मस्त.
बरं थांब.
धर.